आम्ही आता
चल ये इकडं बस. चला.
लाईव्ह आले का?
हो, तर चला आजही लाईव्ह आलेलो आहोत आपण. तर आज थोडासा वेळ आहे, फक्त मोजून पंधरा मिनिटं. ये इकडं काव्या. तर काव्या आहे माझ्यासोबत, त्रिशा.
काव्याने त्रिशा.
काव्या तिकडे खेळतीये. तर आम्ही ना काल इकडे थांबून घेतलेलं आहे पाहुण्यांच्या घरी, मुंबईला अंबरनाथला. त्याच्यामुळे अंब आ अंबरनाथ,
अंबरनाथच बोलायचं. अंबरनाथ.
हां अंबरनाथला थांबलेलो आहे. तर चला कोण ऑनलाईन असेल लाईव्ह बघा आपला, थोड्याशा गप्पा मारू म्हटलं.
ते नको म्हटलं, झोपून गेलो. नुसतं घेतली.
काव्या तू काय खाती? त्रिशा, त्रिशा काय खाती बघा आमची, ते बघा. आणि ध्रुविका पण आली आहे, ती बघा ध्रुव, हा ती बघा ध्रुविका पण आलेली आहे.
हॅलो हॅलो.
ही त्रिशा. आमच्या या गोंडस गोंडस पोरींना जरा हाय करा सगळ्यांनी, कमेंट करा कोण कोण आलेलं आहे लाईव्हला. तर ह्याच आठवणी असतात माणसाच्या. आता मी परत कधी येते माहीत नाही यांच्या घरी, पण आता येण्याचा योग आला तर म्हटलं चला तुमच्या बरोबर बोलू.
छोटी तिकडची मॅगी.
थोडंसं निघायला वेळ आहे. तर चला माझी दीदी आलेली आहे,
खेळ उघड.
काशीगंगा वाघताई. तुमचं नाव लक्षात राहिलं बघा माझ्या. तुम्हाला मी बोलले होते ना कमेंट टाका म्हणून, तर तुम्ही टाकली माझ्या व्हिडिओला. आणि ना तुमच्या व्हिडिओला सुद्धा मी सबस्क्राईब केलेला आहे, कमेंटसुद्धा टाकलेली आहे. तर आज आहे ना मी खूप म्हणजे रात्री आम्ही खूप वेळ जागे होतो, गप्पा खूप मारल्या, त्याच्यामुळे आज मी थोडीशी थकल्यासारखी दिसतीये तुम्हाला.
लाईक करू, सबस्क्राईब.
हे बघा माझी त्रिशा, हां काव्या पण आली, काव्या पण आली. ही बघा काव्या, हाय कर बाळा, हाय हाय.
सबस्क्राईब, लाईक करू, सबस्क्राईब,
जेवण केलं का ताई तुम्ही? तर मी आहे ना मुंबईला आहे, अंबरनाथला.
लाईक, सबस्क्राईब.
अंबरनाथ ना, हां अंबरनाथच बोलले की. लाईक करा ताई, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आपलं लाईव्ह. तर तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता. थोडासा ना कल्ला आहे इथे, छोट्या छोट्या मुली आहेत. तर मी ना फक्त पंधरा मिनटं मोजून लाईव्ह घेणार आहे. तर बोलायचं आहे आपण पटपट, काय विचारायचं असेल तर. बाकी कुठे गेलेले आहेत? तर मुंबईला आलेली आहे मी. तुम्हाला जर का शॉपिंगचे ब्लॉग बघायचे असतील व्हिडिओज तर मला कमेंट करा.
अगं हो ना बाई.
हो मुंबईमध्येच अंबरनाथ असतं बाळा. तर मी मुंबई म्हणते ना.
लाईक
हां लाईक करा. पंधरा मिनटासाठी लाईक लाईव्ह आहे. मग आम्ही जाणार आहोत स्टेशनला इथून.
लाईक करा, सबस्क्राईब.
हे बघा, मुली म्हणतात ते. सबस्क्राईब करा सगळ्यांनी चॅनलला. हे बघा, काव्याने मला टोस्ट दिलेला आहे.
लाईक सबस्क्राईब.
हे बघा. तर आज आहे ना उठे उशीर झालेला माझे आज ना बोलण्याची पण बदलू राहिलं, काहीतरी गोड होणार आहे. गोड आपण काहीतरी बनवू, आज सोमवार आहे ना. तर मग आमच्या
सोमवार नाही, सोमवार.
आमच्या वहिनींना पण आम्ही घेणार घेऊन जाणार आहोत मुलुंडला. आपण घेऊन जाणार आहोत त्या आजी आहेत ना त्यांना. तर त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. ते लोक ना गहू निवडतात ते, म्हणजे माझी भावाची मुलगी ना गुजरातवरून आलेली आहे आणि तिला शिफ्टिंग करायचं होतं. तर मग सामान वगैरे लावायला खूप वेळ जातो. तर सामान लावायला वेळ जातो, तर तिने तिच्या मम्मीला आणलेलं सोबत. पण मग असं कसं गावच्या बायांचं यायला जमत नाही. मग आमच्या बा चाललं माझ्या बहिणीचं का चला, इथून काय जवळच आहे मुलुंड, तर मग आम्ही तिला त्यांना घेऊन जाणार आहोत. कोणीच नाही बाळा. हॅलो सूरज दादा, कुठून आहेस? बोल, कुठून आहेस तू? सबस्क्राईब केलं ये म्हणून कोणाचा अकाउंट आहे माहीत नाही मला. तर नाव मेन्शन करा, म्हणजे मी नाव तुमचं पण घेईल. मराठी ताई, लाईक डन, thank you ताई. तुमचं नाव मेन्शन करा आणि शॉर्ट व्हिडिओला किंवा लॉंग व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे मग मला ना तुमचे म्हणजे व्हिडिओ पण बघता येतील आणि मलाही तुमच्या व्हिडिओ खाली मला कमेंट करता येईल. हो, नमस्कार ताई. तर संदीप आहे. अरे वा, संदीप आहे का? तर माझ्या भावाचं नाव पण संदीप आहे. जो माझ्यापेक्षा छोटा आहे ना त्याचं नाव पण संदीप आहे.
दीदी आहे, दीदी म्हणायचं काय?
मराठी ताई, तुमचे कसले ब्लॉग्स व्हिडिओज आहेत? चॅनल आहे का तुमचं मराठी ताई?
मारावर आली.
कुठे राहिलाय तुम्ही? आम्ही आता मुंबईला आलेलो आहोत. गाव गावचेच आहोत पण मुंबईला आलेलो आहोत जरा पाहुण्यांकडे.
मम्मा.
कॉमेडी व्हिडिओ आहेत. अरे वा वा वा. तर मला आहे ना तुम्ही काय होतं, लाईव्ह झाल्यानंतर तुमचं मला काहीच दिसत नाही, मग मला कळत नाही ना तुम्ही कमेंट केलेली.
मम्मा.
मग तुम्ही काय करा की माझे जे व्हिडिओ आहेत ना त्याच्या खाली कमेंट टाका, म्हणजे मी तुमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करेल आणि चॅनलवरती पण व्हिजिट करेल, चॅनल पण बघेल. लागलं बाळाला. गाव का? गाव आमचं नाशिक आणि नगरच्या मध्ये. नाशिक नगर, नगर जिल्हा आहे पण नाशिक आम्हाला जवळ पडतं. चला लाईक करा पटपट ताई, लाईक करा. तुमचं कोणतं गाव आहे मराठी ताई?
सरकारी नको.
हो हो, नगर आहे, नगर जिल्हा आहे आम्हाला. तुमचं कोणतं आहे मराठी ताई? तुमचं नगर नगरच आहे का? कुठलं गाव आहे? सांगली. ओके, लांब आहे आमच्यापासून खूप. ए, मस्ती कमी करायला लाव, मस्ती कमी करा. छोटे छोटे मुलं आहेत. लाईक केलं, अरे वाव, धन्यवाद ताई. तुमचं नाव काय आहे ताई? मराठी ताई. एक काशी गंगा वाघ ताई कुठे गायब झाल्या काय माहिती. ताई या लवकर.
ए वरताई.
मी गावाला गेल्यावर बिलकुल लाईव्ह घेणार नाही बरं का मैत्रिणींनो. काय बोलायचं असेल, विचारायचं असेल तर विचारा. ये छोटी, गाणं म्हणून दाखव चल आपल्या. संजना, अय्या किती सुंदर नाव आहे, मस्त आहे.
चंदा है तू मेरा सूरज है तू, हाँ मेरी आंखों का सारा है तू. चंदा है तू मेरा सूरज है तू. Thank you.
तर बघा इकडे ना ध्रुविकाने कसं गाणं बोललं, तुम्हाला आवडलं का? हां, माझी ना फोनची रिंगटोन आहे ॲक्च्युली, म्हणजे जे कॉल येतात ना मला, तर हे गाणं मी ठेवलेलं आहे. मग ते सगळ्यांचे तोंडपाठ झाले ते गाणं. फोन जर का आले तर हे गाणं मला आवडतं ना, तर मी ठेवलेलं आहे.
सूरज है तू, हाँ मेरी
तुला welcome केलं बघ मराठी ताईंनी. संजना दीदी आहे ना, तिने तुला welcome केलेलं आहे.
कोण?
संजना दीदी, त्यांचं पण चॅनल आहे वाटतं. तर मुंबईला नाही येत का तू कधी ताई?
चंदा.
मुंबईला कधी येतेस का संजना ताई?
कुठे राहता?
आम्ही तर वर्षातून किंवा सहा महिन्यातून एकदा येतो. खूप सारे नातेवाईक आपले मुंबईला असतात, पण आहे ना फिरायचं खूप अवघड आहे आणि उन्हाळ्याचं तर बापरे.
तुम्ही कुठे राहता?
तुम्ही कुठे राहता संजना ताई? बघा आमचं बाळ विचारतंय, कुठे राहता तुम्ही?
चंदा.
अरे वा, तुम्ही मुंबईला आहे. आम्ही पण आता मुंबईला आलेलो आहे. मुंबईला कुठे राहता तुम्ही? आम्ही ना मुंबईला, त्या त्या म्हणतात ते बाळा मी मुंबईत राहते.
अच्छा,
हम्म. तर हां, आम्ही मुलुंडला राहतो.
आम्ही पण राहतो मुंबईला.
तुम्ही कुठे राहता ताई?
सोडणार.
रोहित, हाय रोहित.
लागल ना त्रिशा. आगोपणा नको करू, शांत.
रोहित कुठून आहेस बाळा? रोहित फॅन म्हणून आलेला आहे एक अकाउंट हाय. कुठून बोलतोय रोहित?
काय?
बोला बोला, पटपट कमेंट करा. चला, गाणं तर आमच्या दीदीने काय सुंदर बोललं ना.
तुझी बहीण आहे ना, तिला मारते.
ए कल्ला बंद करा. काव्याला बसव, काव्या बसव.
इकडं
हा, मी काय ड्रेस वगैरे आणलेला नव्हता ना, म्हणजे मी गावावरून आणलेलं आहे, पण माझी बॅग मुलुंडला राहिलेली.
लाईक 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 और सबस्क्राईब.
ही जास्त ना हिंदी बोलते, ही आहे ना गुजरातला राहत होती ना. हे बघा, ती स्कूलला अभ्यास पण करते. तर ही गुजरातला राहत होती, आता जस्ट मुंबईला राहायला आले ते लोक. आणि आपले काय आपण गावचे,
Like subscribe.
असं नाही करायचं बा, ओरडायचं नाही. चला ताई, तुमचं काय चॅनलवरती कॉमेडी मी बघते, पण मला ना तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून एखादा मेसेज सोडून द्या, मग जेव्हा मी चेक करून बघेन मग तुमचं चॅनल कसं आहे ते.
छोटी इकडं वर. फटके देईन नाही बाई इकडं. नाही लावायचं.
रोहितचा काय मेसेज फक्त हाय पाठवला आहे. आणि आपल्या काशीगंगा वागताही पण मला काही कुठे दिसत नाही.
थांब तुला लावायचं. आणि दाखव तुला.
एकच कमेंट केली त्यांनी. तर तुम्हाला ना मी इथले रूम दाखवते बघा, गॅलरी बघा आणि बाहेरचं वातावरण पण बघू शकता. हे बघा किती सुंदर आहे.
असं काय करायचं?
तर ग्रीन सिटी एरिया आहे बघा हा, असं
तिला पट्टी नाही आहे ना. थांब ना, तू असं कर, तर तो आयब्रो करू.
मस्त आहे ना,
अतिशय अतिशय मला
छान आहे.
हात दाखव.
तर चला आता अकरा मिनिटं झालेले आहेत, लाईक करा.
सबस्क्राईब कर.
फक्त किती म्हणजे नऊच दहा लाईक झालेत आतापर्यंत. चला काय विचारायचं असेल तर फक्त आता मोजून चार मिनिटं आपण बोलणार आहोत, नंतर मी लाईव्ह बंद करणार आहे. तर पटपट बोलायचं आहे. मी गावाला जाणार आहे, मग आता मी काही थांबणार नाही आहे. माझं खूप काम पेंडिंग पडलेलं आहे आणि कस्टमरचे पण मला खूप फोन येतात आहे. आणि कदाचित आहे ना मी म्हणजे माझ्या मुलासोबत जाईल त्याच्या जॉबच्या ठिकाणी पण, तेव्हा मग माझे व्हिडिओ येतात की नाही काही सांगू शकत नाही मी, त्याच्यामुळे बोलायचं आहे. मी व्हिडिओ टाकू का नको ते पण सांगा. मी जाईल तिकडे कर्नाटकमध्ये जाणार आहे, मग मी गेले तर जाईल, नाही गेले तर मग राहील गावालाच. मग येतील आपले स्टिचिंगचे व्हिडिओ.
चल इकडे.
आवाज येतो का माझा तुम्हाला? मला तुम्ही कोणी दिसत नाही, कमेंटच्या माध्यमातूनच मला कळतं ना कोण कोण बघतंय म्हणून. तर चला पटपट लाईक करा.
आम्ही पण आता निघणार आहे. बारा वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत लाईव्ह चालू करून. तर आता आपण थोड्या वेळाने बंद करणार आहोत, दोन तीन मिनिटांनी. तर बोला पटपट ताई, बोलायचं आहे. रोहित पण हाय केला आणि कुठे गायब झाला काय माहिती. रोहित फॅन म्हणून आहे. तर रोहित दादा कुठे गायब झालास तू? आणि आपली संजना ताई, चल संजना ताई, जेवण केलंस का? शांत बसा रे, का ग रडते ती? संजना ताई चल, जेवण केलंस का तू?
तुम्ही बोल,
हम्म
तुम्ही बोला ना.
मी बोलते. हे बघ काव्या आली, काव्या आली. ही बघ काव्या, ये इकडं. चल चल, ही बघ काव्या आली. ही बघ, हिचं नाव काव्या आहे. हा काव्या आहे ना? हाय कर, हाय. अरे वा, बघ किती हुशार आहे. हा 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 हा. आणि ही काव्याची मोठी बहीण आहे बरं का, त्रिशा. हाय कर ग त्रिशा. हा, आणि ती ध्रुविका आपली नेहमीची डान्स करते ती, गाणं बोलते ती. तर चला आता तेरा मिनिटं झालेली आहेत.
गाणे म्हणते.
हम्म डान्स पण करती. लाईक करा पटपट. चला आता फॅन बंद केला तर आता खूप गरम व्हायला लागलेलं आहे. आम्ही आता निघू एक पा दहा पंधरा मिनिटामध्ये स्टेशनवरती जाऊ, मग घरी जाऊ. तर आज आमच्या वहिनी आहेत, मग त्याच्यामुळे मला काही निघता येणार नाही कदाचित असं मला वाटतंय. उद्याच लय दिवसातून त्या म्हणजे पहिल्यांदाच येत असेल अक्काच्या घरी, माझ्या बहिणीच्या मोठ्या आमच्या वहिनी. वहिनीच्या लग्नाला चाळीस एक वर्ष झाले असतील, अडोतीस चाळीस अडोतीस एक वर्ष झाले असतील. शहाऐंशीला झालेला I think. त्यांच्या लग्नात आहे ना मी तिसरीला होते, तिसरीला
लागलं बिगलं तर
लग्नच मी लावलं होतं त्यांचं. चला चौदा शेहेचाळीस झाले. चला वाघताई, मराठीताई, रोहित, एवढे जण लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आपण पुढच्या वेळी असंच भेटणार आहोत. एखादा लाईव्ह अजून होईल. मी इकडे कसं थोडासा वेळ मिळतो, डिस्टर्ब नाही होत म्हणून मी घेतलेला लाईव्ह, बाकी काय नाही. तर सगळ्यांनी स्वस्त राहा, मस्त राहा, उन्हाळ्याची काळजी घ्या. चलो बाय.
चलो बाय.
चलो बाय.